पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. दरम्यान त्यांनी विविध स्टॉल्सना भेट देऊन पाहणी केली.
श्री सिद्धेश्वर महायात्रेनिमित्त कृषी विभाग आणि मंदिर समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होम मैदानावर सलग 53वं श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर जिल्ह्यासह परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाची आणि यातील अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची माहिती घेऊन त्याचा शेतीमध्ये प्रत्यक्ष वापर करण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध झालेलं असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी केलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, देवस्थान समितीचे महादेव चाकोते, बाळासाहेब भोगडे, बसवराज शास्त्री हिरेमठ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, प्रकल्प संचालक आत्मा मदन मुकणे यांच्यासह कृषी विभागाचे विविध अधिकारी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या कृषी प्रदर्शनातील विविध स्टॉल्सना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली. स्टॉलवरील विविध तंत्रज्ञान आणि अद्ययावत तंत्रज्ञानानं उत्पादित शेती पिकांची माहिती त्यांनी जाणून घेतली. हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असल्यानं जिल्ह्यातील तसंच शेजारील जिल्ह्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांनी प्रदर्शनाला भेट देऊन येथील अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माहितीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. श्री सिद्धेश्वर देवस्थान सोलापूर, कृषी विभाग, आत्मा आणि जिल्हा परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 28 डिसेंबर ते दिनांक 1 जानेवारी या कालावधीत या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात कृषीशी संबंधित 350 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. यामध्ये शेतकरी उत्पादक, महिला बचत गट, कृषीशी संबंधित अद्ययावत तंत्रज्ञान, कृषी अवजारे विक्रेते कंपन्या यासह विविध स्टॉल्स आहेत. सलग 53 वर्षांपासून या कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं जात असून या प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी दिली.
शेतीमध्ये जे काही आधुनिक तंत्रज्ञान जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन नवीन तंत्रज्ञान उपलब्ध होत असतं आणि ते तंत्रज्ञान एकाच ठिकाणी कमी वेळेमध्ये, कमी श्रमामध्ये, कमी मनस्तापामध्ये एकाच ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना बघता यावा असा हा कृषी महोत्सवाचा पहिला उद्देश आहे.
आणि अनेक वर्ष आपण बघितलं असेल बोर्डवरती की हे 53 का 54 वर्ष आहे, आपलं 53 वर्ष आहे. म्हणजे कदाचित शासनाने सुद्धा ह्या अशा प्रकारच्या देवस्थान समितीच्या माध्यमातून जी प्रदर्शनं घेतली जात होती त्याचा आदर्श घेऊन मग शासनाने एक योजना सुरू केली आणि मग शासनाने कृषी महोत्सवाची योजना सुरू केली. पण आपलं एक भाग्य आहे की सोलापूर सारख्या ठिकाणी 53 वर्ष अखंडपणे अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन भरवलं जात आहे, भरवण्यात येत आहे. त्याला शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर इथून तंत्रज्ञान घेऊन जात आहेत आणि कदाचित आपला जिल्हा जो शेतीच्या संदर्भात अग्रेसर आहे, आपण जर बघितलं असेल की राज्यामध्ये अग्रेसर जिल्ह्यापैकी एक सोलापूर जिल्हा शेतीमध्ये अग्रेसर आहे. आणि मग कदाचित ह्या कृषी महोत्सवाचा, कृषी प्रदर्शनाचा सुद्धा त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा वाटा आहे.
या कृषी प्रदर्शनाला परिसरातील नागरिक आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांनी तर आभार प्रदर्शन कृषी उपसंचालक राजकुमार मोरे यांनी केलं.